माणगाव तालुक्यात 5 दिवसांच्या गणपती बाप्पांना भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, मंगलमूर्ती मोरया अशा गजरामध्ये माणगाव शहरासारख्या दुर्गम भागात खाजगी, घरगुती गणपतींचं तसंच गौरींचं काळ व गोद नदीच्या पात्रातून तसंच तलावातून उत्साहात विसर्जन करण्यात आलंय. ढोलताशांच्या गजरामध्ये भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात गणेश भक्तांकडून हे विसर्जन करण्यात आलं असून यावेळेस माणगाव पोलीस ठाण्यातर्फे चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. दुपारी 3 वाजेपासून संध्याकाळपर्यंत विसर्जन तालुक्यात सुरू होता. काही गणेश भक्तांनी गाडीतून गणराय विसर्जनासाठी आणले होते. तर माणगाव येथील काळनदी, कळमजे येथील गोद नदी ठिकाणच्या गणपती विसर्जन घाटाजवळ विसर्जन करण्यात आलंय. तसंच नगरपंचायतीचे कामगार गणरायांचं विसर्जन करण्यासाठी तैनात ठेवण्यात आले होते. तसंच साळुंके रेस्क्यू टीम यावेळेस काळनदी पात्रात तैनात ठेवण्यात आली होती. नगरपंचायतीतर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी स्वागत देखील करण्यात आलं होतं. तर विसर्जन ठिकाणी माणगाव नगरपंचायतीतर्फे गणेश भक्तांना पर्यावरणपूरक गणेशोत्सव अंतर्गत पर्यावरणाचं रक्षण करा, स्वच्छ सर्वेक्षण कार्यक्रमाअंतर्गत निर्माल्य येथे टाकावे असा संदेश देखील देण्यात आला आहे. माणगाव नगरपंचायतीतर्फे गणेश विसर्जनाची चांगली व्यवस्था देखील करण्यात आली होती. अत्यंत उत्साही वातावरणात व शांततेत माणगाव तालुक्यात 5 दिवसांच्या गणपती बाप्पांचं या ठिकाणी विसर्जन करण्यात आलं आहे.